बायको बायको असली की घराला घरपण असतं, नसली तर मोकळ्या घरात मनावर दडपण असतं. बायको असली की जळालेल्या भाजीला सुद्धा चव असते, नसली तर बिर्याणी सुद्धा कारल्यासारखी कडू लागते. बायको असली की घरामध्ये चहल पहल असते, नसली की घरात सगळं असून स्मशान शांतता असते. बायको असली की विनाकारण भांडावंसं वाटतं, नसली की अनेक शत्रू असून शांत राहावंसं वाटतं. बायको असली की उद्यासाठी जगावंसं वाटतं, नसली की श्वास चालू असून मेल्यासारखं वाटतं. बायको असली की शिळं जेवणसुद्धा गोड लागतं, नसली की मटण करी असून सुद्धा डाळ भात खाल्ल्यासारखं वाटतं. बायको असली की बागेमध्ये अनेक फुलं असल्यासारखं वाटतं, नसली की फुलांची बाग असून सगळी रोपं सुकल्यासारखं वाटतं.